आम्ही वाईला पोहोचलेलो आहोत.
ये वाईला पोहोचलो आपण फायनली.
वैभवच्या लाडक्या मैत्रिणी. स्वतःची तब्येत केवढीशी आणि दुसऱ्यांना सांगते तब्येत वाढ.
नको, एवढी नको, मीडियम ठीक आहे.
दर्शू बाळ आहे, अश्विनी डार्लिंग आहे.
अश्विनी वाईमधली लाडकी व्यक्ती आहे.
कसं आशू.
लाडली लाडली आशू.
आशूला भेटून मग आम्ही तिच्या घरी गेलोत. संक्रांत होती, त्यामुळे सगळ्या बायका मस्त नटून हळदी कुंकाचा कार्यक्रम करत होते. गावाला एकत्र येऊन सगळ्याजणी मस्त कार्यक्रम करत असतात नेहमीच. खूप मजा असते. वाण घेण्याचा.
ती शोभून दिसते ठुशी, प्रतिकरावांचं नाव घेते हळदी कुंकवा दिवशी.
वडसावित्रीचा पुसते वडबेंद्राने केला चढ, बेंद्राची लावते कावाली पंचमी जाऊ पंचमीचं करते दिंड आले गणपती सोंड, गणपती सोंडाचे काढते, गणपतीचे काढते दुर्वा, गौरीला मुराळी दाडा, गौरीची पाडते बुंदी आली माळाची संधी, माळाच्या संधीची निवाडते डाळ, आली गाठाची माळ, गाठाच्या माळाचं लुटते सोनं, दिवाळीने केलं येणं, दिवाळीच्या लावते पंत्या, आल्या सकरात बायनेंत्या, सकरातीचं पुसते सुगाड, माय पुनवाली दुगाड, माय पुनवची चोळते ओंबी, सिमगा घेई झोंबा झोंबी, सिमग्याचा उधळते रंग, शिमग्याची काढते सोंग, रंगपंचमी आली जबरदंग, रंगपंचमीचा उधळते रंग, आता रंगपंचमीचा उधळते रंग, गुढीपाडवा आला जबरदंग, गुढीपाडव्याची उभारते गुढी, आकिती बाईनं मारली उडी, आकितीचा पुसते करा, करायला करते खून, विकासरावांचं नाव घेते चौधऱ्यांची सून.
वा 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 वा, टाळ्या टाळ्या.
नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलताची इच्छा, तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
वा वा वा, छान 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 छान.
प्रवीण रावांचं नाव घेते, तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
पहाटे उमलते गुलाबाची कळी, वैभवरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
वैभव डोक्यात गजरा घालत होता, पण त्याला काही ते जमतच नव्हतं. त्याने खूप ट्राय केलं पण त्याला जमेनाच. मग इथे आशू बघा कशी मध्ये मध्ये करते, तिला वाटलं आम्ही फोटो काढतोय. आणि मग आशूच्या घरी आम्ही मस्त पुरणपोळीवर ताव मारला.
अशा पद्धतीने आजचा दिवस संपलेला आहे.
चला भेटूया, बाय बाय.
बाय.